तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्य शासनाने 2024-25 मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे आणि त्याच्या वितरणाबाबतचा एक GR आपल्याकडे आलेला आहे. आणि आता आपण त्या GR मधून माहिती पाहणार आहोत की ट्रॅक्टर या बाबीसाठी किती अनुदान देय राहणार आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती अनुदान जे आहे ते राहणार आहे, याविषयीची माहिती आपण या GR मधून पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR, येथे आहे त्याचं टायटल, त्याच्यानंतर ही तुम्ही पाहू शकता प्रस्तावना. आता प्रस्तावना म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यातच सांगतो. जो शासन निर्णय निघालेला आहे तो शासन निर्णय कोणत्या गोष्टीवरला अभ्यास करून शासन निर्णय काढण्यात आलेला आहे ती म्हणजे प्रस्तावना, ती गोष्ट म्हणजे प्रस्तावना. तर आता तुम्हाला कळलं असेल प्रस्तावना काय आहे. आता त्याच्यानंतर आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहू. तर हे तुम्ही पाहू शकता सुरुवातीचा पहिला मुद्दा असा आहे की या योजनेसाठी किती कोटी खर्च जो आहे तो करण्यात येणार आहे 2024-25 साठी अर्थसंकल्पात याची नोंद केलेली आहे, त्याविषयीची माहिती या पहिल्या मुद्द्यामध्ये आहे. तर आता आपण किती अनुदान कोणत्या कास्टसाठी देय राहणार आहे त्याविषयीची माहिती आपण आता आपल्या या दुसऱ्या मुद्द्यामधून पाहत आहोत. तर तुम्ही पाहू शकता 2 नंबर, सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा रुपये 1,25,000 यापैकी कमी असेल ते आणि इतर म्हणजे इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी किमतीच्या 40% किंवा रुपये 1 लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. तर आता तुम्ही पाहू शकता की जे इतर जाती, जमाती आणि महिला व अल्पभूधारक किंवा अल्प हे जे आहेत त्यांना 50% असणार आहे आणि जे इतर शेतकरी आहेत त्यांच्यासाठी किमतीचे 40% अशा प्रकारे हे अनुदान जे आहे ते देय राहणार आहे. तर आता 3 नंबरचा आता आपण वाचूया त्याची माहिती काय आहे. तर इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनांचे व संदर्भ क्रमांक 1 दिनांक 12 सप्टेंबर 2018 च्या शासन निर्णयांमधील अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. म्हणजेच याच्या अटी शर्ती कशा राहणार आहेत की जो संदर्भ क्रमांक याला मान्य ठेवून दिनांक 12 सप्टेंबर 2018 रोजी जो शासन निर्णय काढलेला आहे त्या शासन निर्णयांमध्ये या विषयाच्या सर्व अटी व शर्ती आहेत आणि त्याच अटी व शर्ती या देखील याच्यासाठी देखील लागू होतात व यासाठी त्याची देखील काटेकोरपणे जे आहे ते येथे पालन करणं आवश्यक आहे. तर आता आपण 4 नंबरचा मुद्दा वाचूया. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल. तर आता तुम्ही येथे जाणून घ्या हा जो निधी आहे तो कोणाला वितरित होणार आहे. तर जी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत जी निवडलेले लाभार्थी शेतकरी आहेत त्यांनाच या वरच्या अनुदानाचा जो आहे तो वितरण अशा प्रकारे होणार आहे. तर याची तुम्ही सर्वांनी दक्षता घ्यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची सोडत महाडीबीटी पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून काढण्यात यावा. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. म्हणजेच याचं जे अनुदान आहे, अनुदानाची जी रक्कम आहे ती जो लाभार्थी असेल त्याच्या थेट आधार संलग्न म्हणजे बँकला तुमचं जे कोणतं खातं, सॉरी, तुमच्या आधारला जे कोणतं खातं लिंक असेल त्या खात्यावरती याची रक्कम जी आहे ती अनुदानाची पडणार आहे. तर ही होती तुमच्यासाठीची माहिती आहे महत्त्वाची, ती माहिती होती. आता खालील बरेच अशा योजनेची माहिती दिलेली आहे, ती जर तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही ww.maharashtra.in.gov या वेबसाईटवर जाऊन हा GR जो आहे तो 27 सप्टेंबर 2024चा आहे, या तारखेवर जाऊन तुम्ही हा GR download करू शकता व जी खालील माहिती आहे जी आपण पाहिलेली नाही ती तुम्हाला जर वाचायची असेल तर तुम्ही ती जाऊन वाचवू शकता. तर ही होती या GR मधील महत्त्वाची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.